नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काली मातेचा संचार ओळखायचा कसा आणि काली मातेचा किंवा काळूबाईचा संचार सुरुवातीला अनेकांना त्रास का देतो किंवा त्रासदायक का असतो या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम अनेक लोकांना माहीत नाही की महाकालीचे ढोबळमानानं आठ अवतार आहेत. यामध्ये महाकाली, संहारकाली, दक्षिणकाली, भद्रकाली, गुह्यकाली, वीरकाली, स्मशानकाली आणि उग्रकाली असे अवतार आहेत आणि या अवतारमध्ये देखील त्याचे अनेक उपप्रकार आहेत. त्यामुळं सर्वप्रथम जो संचार येतोय तो कालीच्या म्हणजे महाकालीच्या कोणत्या अवताराचा येतोय हे पाहावं लागतं आणि यासाठी गुरु जाणकार असणं गरजेचं आहे, अन्यथा कोणीही येऊन संचार हा चेक नाही करू शकत. सर्वसाधारणपणे महाकाली आणि काळूबाई, महाकालीचंच ग्रामीण भाषेतलं किंवा महाराष्ट्रातलं नाव म्हणजे काळूबाई, म्हणजे महाकाली आणि काळूबाई हे दोन नाहीत. आता आपण पाहूया की महाकालीचा संचार आल्यानंतर तो ओळखायचा कसा. आता जे तुमचे जाणकार गुरु असतील हे तर ओळखतील, परंतु तुम्हाला किंवा तुमच्या घरातील लोकांना तुम्हाला जो महाकालीचा संचार येतोय हा ओळखायचा कसा, तर याची काही लक्षणं आहेत. याची लक्षणं म्हणजे महाकालीचा संचार म्हणजे प्राथमिक अवस्थेमध्ये कोणताच संचार ओळखता येत नाही हे लक्षात घ्या. प्राथमिक अवस्थेमध्ये अंग जड होणं, अंग डुलू लागणं, डोळ्यातून पाणी येणं, परंतु हळूहळू जसा संचार मोकळा होत जातो तस तसं महाकालीचा संचार ओळखतो. ओळखतो म्हणजे ज्याच्या अंगामध्ये महाकालीचा संचार येतोय अशी व्यक्ती जीभ बाहेर काढते, म्हणजे ही अशी जीभ बाहेर काढते. कारण महाकालीची जीभ तुम्ही पाहिली असेल की जीभ बाहेर आहे, म्हणजे कालीच्या कोणत्याही अवतारी जीभ ही बाहेरच आहे. म्हणजे ज्यावेळेला संचार अंगात येतो त्यावेळेला जीभ बाहेर काढतो. त्यानंतर हा संचार मोठमोठ्यानं हसतो. म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत असं होईल असं नाही, परंतु अनेक वेळेला हा संचार विक्राळपणे हसत असतो. विक्राळपणे, अगदी स्माईल नाही देत, परंतु मोठ्यांदा अग-, अक्षरशः उग्रपणे हा संचार हसत असतो. आणि हा संचार येतो त्यावेळेला संचार असा येतो की तांडवाच्या मुद्रेमध्ये संचार येतो. जसं की काली जशी अग्नीमध्ये तांडव करते, राक्षसांचा संहार करताना जी काली ज्या पद्धतीनं असते अशा पद्धतीनं हा संचार येत असतो. अनेक वेळेला वेगवेगळे विचित्र आवाज देखील हा संचार काढत असतो. आणि इथं लोक फसतात की हा विचित्र आवाज काढतोय म्हणजे हा काय देवाचा संचार नाही असं लोकांना वाटतं, परंतु महाकालीच्या संचारामध्ये विचित्र आवाज देखील काढला जातो, उग्र हास्य केलं जातं, जीभ बाहेर काढली जाते, डोळे वटारले जातात, हाताच्या वेगवेगळ्या मुद्रा केल्या जातात, तांडव नृत्य केलं जातं. आणि त्यानंतर मग पुढं नाव सांगितलं वगैरे हा विषय वेगळा, परंतु प्राथमिक अवस्थेमध्ये ओळखता येतं की हा कालीचा संचार आहे, महाकालीचा संचार आहे. अर्थात काळूबाई आईला देखील असं अनेक वेळा होतं की काळूबाईचा संचार येतो आणि जीभ बाहेर निघते. आता अनेक व्यक्ती अशा आहेत की ज्यांना कालीचे प्रकार देखील माहीत नाहीत, काळूबाई कोण आहे हे देखील माहीत नाही, परंतु त्यांचा संचार येतो त्यावेळेला जीभ बाहेर काढतो. कारण तुम्हाला माहीत असो किंवा नसो, ज्यावेळेला देवी तुमच्या शरीरामध्ये अवतरित होते त्यावेळेला मी आत्ता सांगितलं ही सिम्पटम दिसत असतात. आता अनेक वेळेला असा प्रश्न विचारला जातो की महाकालीचा किंवा काळूबाईचा संचार त्रास का देतो? आता हा विषय महत्त्वाचा आहे की कालीचा किंवा काळूचा संचार बऱ्याच वेळेला साठ ते सत्तर टक्के लोकांना सुरुवातीला पूर्ण जो पण मोकळा होत नाही तो पण भयंकर त्रास देत असतो. हे असं का होतं? याचं मूळ कारण असं आहे की जी महाकाली आहे, इतर देवींचे अवतार आहेत आणि इथं पण जो महाकालीचा अवतार आहे यामध्ये फरक आहे. महाकालीचा जो अवतार आहे म्हणजे जे जे आठ अवतार आहेत हे अतिशय उग्र असे अवतार आहेत आणि या अवताराच्या जोडीला चेडेगोटे, भैरव, भूतावळ, योगिनी असे भयंकर असे गण, म्हणजे महाकाली बघा देवीचे इतके अवतार झाले पण महाकालीकडं भयंकर असे देवी गण आहेत, राक्षस देखील आहेत, कारण शिवाचं सैन्य महाकालीच्या जोडीला आलेलं आहे. आता ज्या वेळेला आपला राजा येतो त्यावेळेला राजाचा जय जयकार करण्यासाठी प्रजा पहिल्यांदा समोर येते. त्याच पद्धतीनं महाकालीचं वारं ज्या वेळेला येत असतं, महाकालीचं अर्थात काळूचं देखील येत असतं, त्यावेळेला अनेक वेळेला तिचे गण समोर येत असतात आणि गण हे थोडे विचित्रच असतात, त्रासदायक देखील असतात. ते देवीचे गण जरी असले तरी सुद्धा ते त्रासदायक असतात. त्यामुळं सुरुवातीला वारं मोकळं व्हायच्या अगोदर ज्यांच्या अंगात संचार येतोय अशा व्यक्तीला खूप त्रास होतो. मग या त्रासाचे अनेक प्रकार आहेत. अक्षरशः काही काहींना वेड लागण्याची वेळ येण्याची पाळी येते की आता वेड लागते का काय अशी अवस्था येते. अनेक वेळेला कितीतरी डॉक्टर केले तरी गुण येत नाही. डॉक्टरांच्याकडे गेल्यानंतर डॉक्टर म्हणतात रिपोर्टमध्ये काही येत नाही. अशा भयंकर अवस्थेमध्ये सुद्धा असे लोक असतात की गण पुढे येत असतात. आता इथं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा आहे की जर तुमचं हे वारं हँडल करणारा, हाताळणारा गुरु योग्य नसेल तर मात्र हा त्रास भयंकर स्वरूपात वाढत जातो, वारं मोकळं होत नाही आणि पुढं भविष्यामध्ये पुढं काहीही होऊ शकतं. म्हणजे त्या वाऱ्याला ओळखावं लागेल, ते गण का समोर आले, त्यांना पाठीमागं कसं घालवता येईल, कालीला पुढं कसं घेता येईल, या पद्धतीनं त्या गुरूंना उपाययोजना करावी लागते. आणि या क्षेत्रातले, कालीच्या क्षेत्रातली माहिती त्यांना हवी आहे. अनेक गुरु तर असे आहेत ज्यांना कालीमातेचा मंत्र देखील माहीत नाही, पण त्या म्हणतात आम्ही कालीमातेचं वारं मोकळं करतो. असं होत नाही. ही तांत्रिक देवता आहे, महाउग्र देवता आहे. उग्र याचा अर्थ वाईट नाही, पण भयंकर अशी देवता आहे. आणि हिचं वारं सांभाळायचं म्हणजे सोपं पण नाही आहे. तिला योग्य प्रकारचा मंत्र दिला पाहिजे. कालीची गेनमाळ ही सर्वस्वी वेगळी असते, सर्वस्वी वेगळी असते. त्या पद्धतीने ती गेनमाळ करावी लागते, त्याला ते मंत्र त्या पद्धतीने द्यावे लागतात, अन्यथा हा त्रास वाढत जातो. अनेक वेळेला असं होतं की कालीचं वारं तर येतंय, जीभ बाहेर काढतंय, सर्व सर्व जी लक्षणे मी सांगतोय ती दिसतायत, परंतु काही केल्या कालीचं वारं नावच सांगत नाही. कारण आपल्याला लक्षणं तर दिसतायत, परंतु आपली इच्छा असते की नाव सांगितलं पाहिजे. आता प्रश्न असा असतो की जर कालीचं वारं लवकर नाव सांगत नसेल तर त्याला ज्यादा रिक्वेस्ट करू नका, कारण ती काली आहे, स्वतःच्या विचारानं चालणारी आहे, कुठला बुवा बाबा तिच्यावर कंट्रोल नाही करू शकत ना. त्यामुळं सुरुवातीच्या काळात मी सांगतोय ही लक्षणं दिसत आहेत तर ती कालीचं वार आहे, काळूचंच वार आहे, यात काही शंकाच नाही, राससुद्धा लावण्याची गरज नाही, इतकं ते सोपं आहे. परंतु जर सुरुवातीला नाव सांगत नसेल संचार तर त्याला थोडासा वेळ द्या. आणि या संचारानं नाव सांगण्यासाठी देखील काही साधनं असतात, किंवा अनेक वेळा असं होतं की कालभैरव असेल, महाकाली असेल, यांचे संचार मोकळे करण्यासाठी अगोदर गुरुदीक्षा घ्यावी लागते. इथं अनेक लोक काय करतात की चला संचार येतो ना, चला आता तुमची गेनमाळ करूया. गेनमाळ करणे हा त्याच्यावर तो उपाय नाही आहे. आजसुद्धा अनेक वेळेला असं झालेलं आहे की लाखो रुपये खर्च करून देखील गेनमाळ केलेले आहे, परंतु फरक काही झालेला नाही, त्रास होतोय तो होतोय. त्यामुळं गुरु जाणकार असावा लागतो की याला गुरुमंत्राची आवश्यकता आहे, साधनेची आवश्यकता आहे, गेनमाळीची आवश्यकता आहे का इतर काही विधींची आवश्यकता आहे, हे पाहावं लागतं. त्यामुळं <clears throat> गुरुमंत्र देखील याच्यावरती कार्य करत असतो आणि त्यानंतर कालीचं वारं मोकळं होत असतं. परंतु मी पुन्हा एकदा सांगतोय, कालीचं वारं असेल तर आपण जाणकार गुरूंच्याकडेच जा, इतर कुठेही असं इकडं जा तिकडं जा असं नाही. कारण हल्ली आता काय बोलू, गुरूंच्या नावाखाली काय काय चाललंय आणि यामुळे या जनतेचं किती हाल होतंय. अध्यात्मामध्ये फसलेले लोक आहेत ना, अध्यात्मात फसलेले म्हणजे अध्यात्माच्या अडचणीमध्ये फसलेले लोक, आणि कसली कसली उदाहरणं रोज माझ्यासमोर येत असतात. त्यामुळे योग्य गुरुची वाट पहा, योग्य गुरुकडे जा, त्याशिवाय हे व्यवस्थित होत नाहीये. तसेच आपल्याला संचारासंदर्भात काही प्रश्न असतील, गुरुदीक्षेविषयी काही प्रश्न असतील, कोणाला कोडी सोडवणं, गादी भरणं, गादी चालवणं किंवा अध्यात्मातल्या अनेक काही समस्या असतील तर आपण जो खाली फोन नंबर दिलेला आहे मी या फोनवरती फोन करून आपल्या समस्या सांगू शकता. याचं सोल्युशन मला फोनवरती देता आलं तर फोनवरती देऊ शकतो, अन्यथा आपल्याला समोरासमोर पर्सनल मीटिंगला मला भेटायला येऊ शकता आपण. जे काय असेल ते तुम्हाला त्या त्यावेळेला सांगितलं जाईल. चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा.